श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः. श्री गणेशाय नमः. श्रीशिवमहापुराण विद्येश्वर संहितामधील अध्याय सहावा, ब्रह्मा आणि विष्णू यांचा श्रेष्ठत्वावरून वाद. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, मुनिजनो, शंकराचे लिंग आणि मूर्ती ही दोन्ही रूपे पूजनीय आणि अभिष्ट फल देणारे आहेत. मंदर पर्वतावर सनतकुमारांनी नंदिकेश्वरांना शिवलिंगाचे आविर्भवन कसे झाले असा प्रश्न केला असता ते म्हणाले, महात्मन, पूर्वकाळी श्री विष्णू शेषशय्येवर विश्रांती घेत होते. भगवती लक्ष्मी त्यांची सेवा करत होती. तेवढ्यात ब्रह्मदेवांचे आगमन झाले. ते श्रीहरीला म्हणाले, पुत्रा उठ, मी तुझा ईश्वर आहे. चराचर जगताचा हा स्वामी तुझ्या सम्मुख साक्षात उभा आहे. मला वंदन कर. त्यांची दर्पोक्ती ऐकून विष्णू संतप्त झाले. त्यांनी कसेबसे स्वतःला आवरले. ते शांतपणे म्हणाले, पुत्रा, तुझे कल्याण असो. आज या पित्याकडे कसे येणे केलेस? ब्रह्मदेवांना हे उत्तर अपेक्षित नव्हते. ते रागाने म्हणाले, श्रीहरी, हे तू काय बोलतो आहेस? मी तुझा रक्षक आहे. साऱ्या जगाचा पितामह आहे. संपूर्ण विश्व माझ्यातच सामावले आहे. तेव्हा श्री विष्णू त्वेषाने म्हणाले, अरे थांब, किती वल्गना करशील? तू माझ्या नाभिकमलातून उत्पन्न झाला आहेस हे विसरलास वाटतं. मीच तुझा स्वामी आहे. मीच जगाचा ईश्वर आहे. मीच सर्वश्रेष्ठ आहे. श्री विष्णूंचे हे वक्तव्य ब्रह्मदेवांना असह्य झाले. आपल्या श्रेष्ठत्वाचा खुलासा करीत ते दोघेही वाद घालू लागले. कोणी कोणास ऐकेना. भांडण विकोपास गेले. मीच जगाचा स्वामी असे म्हणून ते एकमेकांचा वध करण्यास उद्युक्त झाले. ब्रह्मदेव हंसावर आणि श्रीहरी गरुडावर आरूढ होऊन युद्ध करू लागले. परस्परांवर जीवघेणे अस्त्रप्रहार करू लागले. त्यांचे निर्वाणीचे युद्ध पाहून देव भयकंपित झाले. सृष्टीमध्ये मोठी खळबळ माजली. हे युद्ध थांबवणे गरजेचे होते. देवांनी त्वरेने कैलासलोकी गमन केले. तेथे भगवान शंकर दिव्य सिंहासनावर बसले होते. त्यांच्या डावीकडे पार्वती विराजमान होती. देवाने त्या दोघांना वंदन केले आणि आपली व्यथा सांगितली. अध्याय सहावा समाप्त. यापुढची कथा पुढच्या अध्यायामध्ये ऐकवली जाईल. त्यासाठी आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.